कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या नामनिर्देशन उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवशी गर्दी झाली होती. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. आता उद्या छाननीचा दिवस असून सत्तावीस जानेवारी माघारी घेण्याचा अखेरचा दिवस असल्यामुळे त्यानंतर खरे चित्र स्पष्ट होणार आहे. काही इच्छुक उमेदवारांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या.
जय भीम. अ, नमस्कार. मी महाबोधी निवृत्ती पद्माकर. अ, मी माझं निगवे खालसा आहे आणि मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे आपल्यासमोर बोलायला. तर अ, निगवे खालसा अ, जिल्हा परिषदमधून मी सर्वसाधारणमधून उभा आहे आता सध्या. तर अ, आपलं जे व्हिजन आहे ते एक अगदी क्लिअर आहे. वंचित बहुजन आघाडीचं व्हिजन एकच आहे की शेवटच्या तळागाळापर्यंत तळातल्या माणसाला अ, सत्तेच्या अग्रस्थानी उभा करणं. आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माझ्यासारख्या अगदी सामान्य कार्यकर्त्याला अ, हा हे माझ्यासाठी भूषण आहे की उमेदवारी देणं. आता नक्कीच आपल्याला भविष्यामध्ये पाहायला मिळेल की इथं आजचा जो ट्रेंड आहे तर तो ट्रेंड सरळ सरळ आहे की अ, मक्तेदार जे आहेत किंवा सत्तेच्या अधिस्थानी जे आहेत तर ते फार गब्बर आहेत, अ, आर्थिक सुबत्तेनं गब्बर आहेत. तर अशांच्या विरोधामध्ये आपली उमेदवारी आहे आणि सामान्य कार्यकर्त्याला बळ देणारी, अ, सामान्य अ, वंचित घटकाला बळ देणारी आपली ही उमेदवारी असं मी मानतो.
आज या निवडणुकीला सामोरे जातो आहे. यासाठी मला एकच सांगायचं आहे की वंचित बहुजन आघाडीने जो मला आज विश्वास दाखवलेला आहे तो सर्वस्वी मी सार्थ करीन आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत वंचिताची कशी सत्ता येईल आणि वंचित यामध्ये कसं प्राबल्याने पुढे जाईल यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आरोग्यसेवा, शासकीय ज्या काही योजना आहेत, त्याचबरोबर असणाऱ्या आज मराठी शाळेची जी अवस्था आहे, अशा सर्व गोष्टींसाठी माझा एक प्रामुख्याने लढा असणार आहे आणि हा लढा माझा एकट्याचा नसून तो सर्वसामान्यांचा लढा असणार आहे. आणि हेच विजन घेऊन मी जनतेसमोर आज जातो आहे आणि या जनतेने मला या वडणगे पंचायत समितीमधून विजयी करावं आणि हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे स्वप्न आहे त्याच उमेदीनं हे स्वरा स्वराज्याचं मला सुराज्य करायचं आहे, यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद स्थानिक पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीच्या करवीर तालुक्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवारांचा आज अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. साधारण या करवीर तालुक्यामध्ये चार ते पाच जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आणि पाच ते सहा पंचायत समिती आपण लढवत आहोत. पंच इच्छुक पदाधिकारीची संख्या जास्त असल्यामुळे काही ठिकाणी आम्ही पदाधिकाऱ्यांना अपक्ष फॉर्म भरायला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही अपक्ष जे काय असतील त्यांना पक्षाचे अधिकृतसुद्धा उमेदवार म्हणून जाहीर करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी कमी आहेत त्या ठिकाणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सामान्य कार्यकर्त्याला एक संधी मिळावी, पक्षातल्या कार्यकर्त्याला संधी मिळावी म्हणून अशा प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही ह्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही इथे या संधी दिलेली आहे. आज करवीर तालुक्याकडे पाहता ह्या जिल्ह्याचं सर्व लक्ष आहे का हा प्रस्थापिकांना मानणारा किंवा प्रस्थापिकांची या ठिकाणी ताकद किंवा ह्या जिल्हा परिषद संख्या ह्या ठिकाणी जास्त आहेत आणि या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचं किंवा सर्व राजकीय पुढाऱ्यांचं या ठिकाणी मतदारसंघात लक्ष लागून राहिलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक सामान्य कार्यकर्त्याला, सामान्य पक्षातील उमेदवारांना संधी देऊन.
यामध्ये पंचायत समिती शिरोली तुम्हाला उभारलो आहे. तरी माझा फक्त सर्वसामान्याला वंचित बहुजन आघाडीने उमेदवार देण्याचं कारण की सर्वसामान्याला कुठेतरी उमेदवार दिली आहे आणि लोकांचं काम करण्याची एक नवीन संधी दिली आहे आणि त्या संधीचं सोनं शंभर टक्के करेन. हे वंचितचा कार्यकर्ता तळागाळातनं काम केलेलं आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्याला संधी देणारा फक्त एकमेव पक्ष असेल तर वंचित बहुजन आघाडी.
शिये पंचायत समिती मतदारसंघातून एकोणसत्तर गणामधून माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मला उमेदवारी दिली. गेली पंचवीस वर्षाला मी शिवसेनेसाठी घरातील सर्व म्हणजे घटकावर तुळशीपात्र ठेवून माझे आईवडील असतील, आत्ता बारा वर्षांना माझी पत्नी असेल, तर प्रत्येक ह्याच्या कार्यामध्ये शिवसेनेच्या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये मा माझा हिरिरीचा सहभाग असतो आहे. याचबरोबर आमचे आदरणीय कोल्हापूरचे उपनेते संजय पवार साहेब असतील, आमचे लाडके जिल्हाप्रमुख माननीय रविकिरण इंगवले साहेब असतील आणि विजयदादा देवणे असतील आणि माझे सर्व शिये पंचायत समिती मतदारसंघातील करवीर विधानसभा मतदारसंघातील जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी माझे कार्य बघून पक्षानं माझ्यावर जी जबाबदारी दिल्या ती मी चोखपणे पार पाडणार.
जिल्हा परिषद पंचायत समिती अखंड महाराष्ट्रभर या लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय. यामध्ये Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं आज कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये गट नंबर सदतीस उचगाव येथून आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी स्वतः रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा सचिव सतीश माळगे या ठिकाणी जनरल कॅटेगरीमधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढणार आहे. या ठिकाणी अनेक विकासाचे मुद्दे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही घेऊन सामान्यांचा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवता येईल यावरती जास्त भर देणार देणार असून या ठिकाणी मला वाटते रत्रे रस्ते आहेत, गटर्स आहेत, पाणी असतील, पाणी आहे, लोक जन जनसामान्यांच्या ज्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत, या गरजा घेऊन या ठिकाणी भविष्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी वाटचाल करणार आहोत.
मी वडिवडे पंचायत समितीमधून आज भारतीय जनता पार्टी अमल साहेबांना माझ्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलेलं आहे आणि हे जे काही विश्वास त्यांनी ठेवलेला आहे त्या विश्वासाचा पूर्ण पूर्ण फायदा आम्ही त्यांना करून दाखवू. आज जे गांधीनगरला उमेदवारी मिळाली वलिवडेमधनं.
जय भीम. मी किशोर तुकाराम कुरणे, एकोणचाळीस गोकुळ शिरगाव मतदारसंघात जिल्हा परिषदला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मला पक्षानं आणि प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला पात्र ठरून ज्या जनसामान्यांच्या सूचना किंवा त्यांच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
नमस्कार, मी प्राजक्ता रामचंद्र कांबळे, अष्ट्याहत्तर गोकुळ शिरगाव पंचायत समितीमधून मी वंचित बहुजन आघाडी यांनी मला तिकीट दिलेलं आहे.
गोकुळ शिरगाव मतदारसंघातील प्रामुख्य विषय म्हणजे गोकुळ शिरगाव मतदारसंघ दोन विभागामध्ये भौगोलिक परिस्थिती वेगवेगळ्या परिस्थिती आहे.
हां.
म्हणजे एक आहे बागायत भाग आणि एक आहे थोडासा असं इंडस्ट्रीयल किंवा उपनगर टाईप असा भाग आहे.
हं.
बागायत भागामध्ये सदन लोक आहेत, त्या साईडला आहेत जे उपनगर भाग आहेत तिथं बहुतांश तरुणांचा एम I D सीमध्ये काम करायचं असं एक मानसिकता आहे, वर्ग आहे.
हं. का क- कामगारांचा वर्ग.
तर माझं भ भविष्यातलं असं योजना आहे की तरुणांनी जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेमध्ये जावं किंवा तांत्रिक शिक्षण घ्यावं किंवा व्यावसायिक शिक्षण घ्यावं आणि स्वतः व्यावसायिक बनावं असं माझं म्हणणं आहे.
हां. व्यावसायिक.
बऱ्याच तरुणांचं कसं असतं, दहावी झाल्यानंतर अकरावी करायचं, बारावी करायचं आणि एम I D सीमध्ये जायचं.
बरोबर.
त्यामुळं भागामध्ये ठराविक भागामध्ये अजून आर्थिक सुबत्ता आलेली नाही. ती थोडीशी माणसांची मानसिकता बदलावी, त्याप्रमाणे मग स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिका असेल किंवा तरुणांच्या रोजगारासाठी वेगवेगळे शिबिर किंवा त्यांचं हे करणे असेल, मल मत परिवर्तन करणे, अशा योजना माझ्या भविष्यात आहे.
तुम्ही आता कोणत्या विकासाचे मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहे?
विकासाचे मुद्दे म्हणजे मी आता तसं दोन हजार सातपासून स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करतो आहे. दोन वेळा मी सरपंच, उपसरपंच, मिसेस माझी सरपंच म्हणून भूषवलेला आहे. मला वीस वर्षामधले स्थानिक स्वराज्य संस्थेचा चांगला अनुभव आहे. त्याप्रमाणे मी गावामध्ये भौगोलिक सुविधा, रस्ते, गटर, पाणी, लाईट ह्या सगळ्या ज्या मूलभूत गरजा आहेत अगदी शंभर टक्के माझ्या सरपंचच्या कारकिर्दीत माझ्या पूर्ण झालेल्या आहेत. बाकीच्या गावात बी थोड्या बहुत पूर्ण आहेत सगळ्या.